महाराष्ट्र शासनाने राष्ट्र संत तुकडोजी महाराज योजनेअंतर्गत कृषी उत्पन्न बाजार समितींना अ, शेतकरी भवन देण्याचा निर्णय झाला. त्या निर्णयानुसार अ, कृषी उत्पन्न बाजारी पल पलूस आम्ही महाराष्ट्र शासनाकडे प्रस्ताव केल्यानंतर डॉक्टर विश्वजित कदम साहेबांच्या माध्यमातून जयकुमार रावळ साहेबांनी आणि डॉक्टर विश्वजित कदम साहेबांच्या प्रयत्नातून एक कोटी त्रेपन्न लाख रुपये आम्हाला मंजूर झाले आणि त्यामध्ये चौदा बाय सोळाचे तीन गाळे, परत पंधराशे स्क्वेअर फूटचा हॉल आणि सहा मास्टर बेडरूम हा शेतकऱ्यांच्या सोयीसाठी अ, शेतकऱ्यांच्या सोयीसाठी लाभ होणार आहे. दुसरी गोष्ट, पलूस तालुक्यातील जो मंगळवारचा बाजार असतो तो महाराष्ट्रात प्रसिद्ध बाजार आहे. तो जनावरांचा बाजारसुद्धा मोठ्या प्रमाणात चालू झालेला आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपली जनावरं देऊन आपल्या अ, जनावरात जास्तीत जास्त कसे अ, जनावरांची किंमत जादा मिळतील त्याचाही लाभ घ्यावा. तसंच दुस बाजार समितीमध्ये एक हजार त्यांनी गोडाऊन आहे, दुस सत्तर गाळे आहेत आणि बाजार समितीच्या माध्यमातून जो शेतकऱ्यांचा विकास व्हावा हीच कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बॉडीची आमची इच्छा आहे. आणि पलूसचा जर मार्केट कमिटीचे मध्ये शेतकरी जर आला, त्याच्या उत्प मालाला दर जर चांगल्या पद्धतीने मिळाला तर शेतकऱ्याची पण परिस्थिती चांगल्या पद्धतीने सुधरेल आणि पलूसची बाजार समिती पलूसचे वैभव वाढेल. आणि डॉक्टर विश्वजित कदम आणि महाराष्ट्र शासनाचे जे पणन मंत्री आहेत रावळ साहेब, त्यांचंही आम्हाला निधी दिल्याबद्दल कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक, उपसभापती यांच्या वतीने मी आभार मानतो.